दादा, आज सव्वीस अकरा, सव्वीस नोव्हेंबर हा दिवस ओळखला जातोय, कशाबद्दल ओळख?
मला माहीत नाही.
काय सांगाल? सांगा तुम्ही. काय सांगाल तुम्ही? काय सांगाल?
नाही, मला ना बोलायचं.
सव्वीस अकरा, सव्वीस नोव्हेंबर आहे, तर आजच्या दिवसाचं काय महत्व आहे, काय सांगतेस?
आता काय सांगू आता मला.
तर सव्वीस अकरा बद्दल काय सांगाल?
काय काय मला बोलायला आले, माझी तब्येत नाही बरोबर.
आता तुम्ही इथं बसलाय, सांग.
आता सावली आली म्हणून बसलो.
नमस्कार, मी दिव्या, आपण पाहताय Tarun Bharat. आज सव्वीस नोव्हेंबर, सव्वीस नोव्हेंबर म्हणजे संविधान दिन आणि मुंबईत झालेला दहशतवादी हल्ला म्हणून आपण सव्वीस नोव्हेंबर हा दिवस ओळखतोय. आज आपण कोल्हापुरातील जनतेच्या काय प्रतिक्रिया आहेत ते जाणून घेणार आहोत. चला, सव्वीस अकरा आहे, तर काय सांगाल याबद्दल?
आज अ, भारताच्या स्वातंत्र्य दिनाच्या भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झालेली आहे. या पंच्याहत्तर वर्षाच्या सुवर्ण महोत्सवानिमित्त संपूर्ण देशामध्ये भारतीय संविधानाचा गौरव होत आहे. त्याच अनुषंगाने आपल्या कोल्हापूरमध्ये देखील या बिंदू चौकामध्ये सकाळपासून या ठिकाणी अनेक मान्यवरांनी या बिंदू चौकाला मानवंदना दिली. त्याचप्रमाणे संविधान दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी अनेक लोकांनी संविधानास प्रती या ठिकाणी संविधानाच्या प्रास्ताविकेचं वाचन केलं. संविधान या देशामध्ये जेव्हा लागू झालं, त्याच अनुषंगाने या देशातली आणि या देशाच्या सर्व नागरिकांचं खऱ्या अर्थानं संविधानामुळे आपला देश खऱ्या अर्थानं पुढे गेलेला आहे. संविधान आपल्या देशामध्ये लागू झाल्यामुळे हे संविधान सर्व झोपडपट्टीतील एक गरीब माणूस असो, अन्यथा या ठिकाणचा टाटा बिर्ला असो, या संविधानाने एक मत सर्व या नागरिकांना एका मताचा अधिकार दिला. कितीही मोठा असला, कोणी कितीही म- श्रीमंत असला तरी त्यालाही एकाच मताचा अधिकार आणि झोपडपट्टीमध्ये राहणारा माझा सर्वसामान्य नागरिक जरी असला त्याला देखील एकच मताचा अधिकार संविधानाने प्राप्त केल्यामुळं या देशामध्ये खऱ्या अर्थानं संविधान हे आपल्या सर्व देशापेक्षा या कोल भारताचं संविधान अतिशय चांगलं संविधान आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून मिळालेलं आहे. हे संविधान अशाच पद्धतीनं जर का या ठिकाणी आपल्या राजकर्त्यांनी राबवलं तर आपला देश खऱ्या अर्थानं या दे पुढे संविधान या सुबलाम सुफला झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून हे संविधान खऱ्या अर्थानं या संविधानाची जोपासना होणं आणि संविधान खऱ्या अर्थानं या देशामध्ये लागू करणं, संविधानाचे कायदा जो आहे तो खऱ्या अर्थानं सर्वसामान्य गरिबाला न्याय देणार आहे, सर्वसामान्य लोकांना हक्काचं घर देणार आहे, सर्वसामान्य लोकांना आपला स्वतःचा अधिकार बजावण्याचा अधिकार मिळालेला आहे. म्हणून हे संविधान या देशामध्ये खऱ्या अर्थानं पुढेही हे संविधान चाललं पाहिजे आणि या संविधानाच्या दिनानिमित्त मी या संविधानाचा आदर आणि सन्मान करतो, एवढंच बोलतो, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
संविधान दिन पण आहे आणि सव्वीस अकरा हा दिवस अजून एक दिवस म्हणून ओळखला जातो, तर त्याबद्दल काय सांग?
खऱ्या अर्थानं संविधान दिनाच्या या शुभ काय दिवसाला एक वेगळ्या प्रकारचं वळण देण्याचं काही लोकांनी काम केलं होतं. त्या काळामध्ये सव्वीस अकराचा जो हल्ला झाला देशावरती तो खऱ्या अर्थानं फार निंदनीय हल्ला आहे. परंतु आपला देश आणि आपलं संविधान, आपल्या देशातलं प्रशासन या संविधानामुळं आपल्या स झालेला सव्वीस अकराचा जो हल्ला होता तो परतवून लावण्याचं आपल्या या संविधानामुळं आपल्या सर्व नागरिकांनी या देशामधून तो सव्वीस अकराचा हल्ला परतवून लावला आणि संविधान दिन हा खऱ्या अर्थानं चिरायू व्हावा या दृष्टीतून आपण भारतीय सर्व नागरिक संविधानाचा गौरव करत असताना या संविधानाला कुठेतरी गालबोट लागावं, संविधान दिनाला गालबोट लागावं म्हणून या ठिकाणच्या दहशतवाद्यांनी जो कृत्य केलेलं आहे ते अतिशय निंदनीय आहे, त्याचा निषेध करावा तेवढा थोडाच आहे.
आज सव्वीस अकरा याबद्दल काय सांगाल? काय सांगाल आज सव्वीस अकरा याबद्दल काय सांगाल?
सव्वीस अकरा म्हणजे आपले जवानांचं हे झालं शहीद त्यावर झाल त्यावेळी झालेलं ते जरा हे झालं सोडा. कसाबनं त्यांनी येऊन आपल्या इथं हे केलं.
अजून काय सांगाल संविधान?
आणि काय आता त्यावेळी काय आपल्या लय जणांची म्हणजे चांग बोगस बिनाकारण लय जणांची हे झाली ना, वरती झाला मारायला गेलं.
अजून काहीतरी आपण साजरं करतोय सव्वीस अकरा,
संविधान दिन.
त्याबद्दल काय सांगाल?
संविधान दिनच की आपण साजरा करतोय आज.
ते कधी लागू करण्यात आलं संविधान आपल्या भारतात कधी लागू करण्यात आलं?
ला कधी लागू
करण्यात आलं?
एवढं का आता आठवण आले मला.
संविधानाचं महत्व काय आहे?
संविधानाचं महत्व संविधानाचं महत्व भरपूर आहे, पण त्याचा यांनी इथे हे करायला पाहिजे, तसा आपल्या सरकारनं त्याला लागू करण्यात यायला पाहिजे तो.
काय आहे? सरकारनं काय लागू करण्यात अ, यायला पाहिजे, काय सांगायचंय?
आता बघा की संविधानात अजून बऱ्याचशा आता मुस्लिम ह्याच्यातनी ज्यांना मुस्लिम लोकांनी अजून दोन दोन तीन तीन लग्न हे ते असं नियम नाहीत ना. मराठ्यांच्यात कसं आता एकच दुसरं करता येत नाही, तसं त्यांनी कुठं केलं हे दोन दोन तीन तीन किती पण लव जिहाद सारखं बघायलाच काही त्यांनी कुठं काय केलंच नाही तसं अजून त्या उल्लेख.
ते बदल करण्यासाठी काय करायला हवं, काय वाटतंय तुम्हाला?
त्याला करण्यासाठी काय आता बघा की आताचं सरकार काय करते का बघा की त्यावर.
सामान्य जनतेनं आवाज उठवल्याशिवाय हे होणार नाही. मग तुम्ही प्रयत्न करायला पाहिजे. मग तुमचा प्रयत्न काय असणार आहे?
आम्ही मतदानद्वारे प्रयत्न करणार आहोत.
दादा, आज सव्वीस अकरा, सव्वीस नोव्हेंबर हा दिवस ओळखला जातोय, कशाबद्दल ओळख?
मला माहित नाही.
काय सांगाल? सांगा की. काय सांगाल तुम्ही? काय सांगाल?
नाही, मला ना बोलाय.
सव्वीस अकरा.
बोला, काय नाही बोलतो बोलाय.
सव्वीस अकरा आहे, तर काय सांगाल याबद्दल?
संविधान म्हणजे ब- बाबासाहेबांनी संविधान हे केलेलं आहे, चांगलं आहे तसं, म्हणजे हे नाही, परंतु त्याचा वापर आता व्यवस्थित होत नाही, एवढंच आहे.
व्यवस्थित होत नाही म्हणजे काय, नेमकं काय होतंय?
बाबासाहेबांची जी अपेक्षा होती ती ते हे झालेलं नाही.
काय अपेक्षा होती?
हो साहेब, म्हणजे आता प्रत्येक गोष्ट मला समजावून सांगता येणार नाही. तुम्ही आता तिडो विचारलं नाही, मला सांगता येणार नाही.
हे संविधान दिन आपण साजरा करतोय, तर हे संविधान कधी लागू करण्यात आलं?
एकोणीसशे पन्नासला.
संविधानाबरोबर अजून एक दिवस आपण साजरा करतोय, तर त्याबद्दल काय सांगता?
स- हे आपलं प्रजासत्ताक दिन. हा,
सव्वीस अकरा.
सव्वीस अकराला आपला ना हे झालं, बॉम्बस्फोट झाला.
त्याबद्दल, त्याच्यामध्ये महत्वाची भूमिका बजावली होती शहीदांनी, तर त्यांची नावं सांगू शकताय का?
त्याचे काय नाव, हे आपले पोलीस होते एवढी माहिती आहे. बाकीची कोण एवढी आता नावं लक्षात राहत नाही.
आज सव्वीस अकरा, काय सांगाल याबद्दल?
सव्वीस अकरा हा दिन काळा दिन आहे आज.
काळा दिन म्हणजे नेमकं काय?
हल्ला झालेला ना इथं मुंबईमध्ये, त्यामुळे काळा दिवस आहे आजचा.
अजून एक दिवस साजरा करतोय, त्याच्याबद्दल काय सांगाल?
कुठला म्हणजे कुठला दिवस साजरा करते?
तुम्हाला माहिती नाही?
ते माहिती.
एकच सव्वीस अकरा म्हणजे
सव्वीस अकरा आज काळा दिवस आहे. आज चंपाषष्ठी पण आहे ना खंडोबाची.
अजून काय नाहीये. आज संविधान दिन, तर त्याबद्दल काय सांगाल?
हा हा. संविधानच काय माहिती नाही हो.
कसं काय माहित नाही? कायदा, आपण भारत देश हा या संविधानामुळे चालतोय, तर हे संविधान तुम्हाला माहिती नाही असं कसं?
कायदे काय काय माहिती पाहिजे ना आम्हाला. आम्ही कायदे काय शिकलेलो नाही, काय नाही.
पण संविधान दिन हे सगळ्यांना माहिती असते, संविधान दिन तुम्हाला माहित नाही?
पेपरला कुठं आलेलंच नाही आणि.
पेपर वाचलाय का?
पेपर बघायला काय बघायला नाही, पेपरला आलेलं नाही.
आणि मोबाईल? मग तुम्हाला ब्लॅक दिवस माहित आहे, जो ह- हल्ला झाला तो?
तो माहिती नाही ना सव्वीस जानेवारी.
काय म्हणाला?
सव्वीस तारखेचं हिचं काळा दिवस आहे ते माहिती आहे. मुंबईमध्ये हल्ला झाला नाही त्यावर ते माहिती आहे.
सव्वीस नोव्हेंबर आहे, तर आजच्या दिवसाचं काय महत्व आहे, काय सांगतेस?
आज आपल्या भारतात संविधान मिळालं ना आपल्या ला.
त्याच्याबद्दल काय सांगू शकतेस तू?
आता काय सांगू आता मला.
संविधान दिन कधी साजरा केला जातो?
सव्वीस नोव्हेंबरला साजरा केला जातो. एक
अं, ह्या जो संविधान दिन आपण साजरा करतो त्याची एक मूलभूत कर्तव्य आहे, ती कोणती आहेत माहिती आहेत का?
आपल्या लोकशाही लोकशाहीचं हे असते ना आपलं अ, लोकशाही जागरूक करण्यासाठी.
या संविधानाचा उपयोग कशासाठी होतोय? का हे संविधानाची गरज का लागली आपल्याला?
संविधानामध्ये असं अ, जे काही महत्त्वाचं आहे की लोकांनी कसं वागावं किंवा अ, असं काय ते धर्म ज कसा जपावा, आपले ह्याच्याबद्दल सगळी माहिती दिलेली आहे संविधानामध्ये.
संविधान कोणी तयार केलं माहितीये?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी.
घटनेचे शिल्पकार म्हणून आपण ओळखतोय. तर हे संविधान तयार करण्यासाठी किती वेळ लागला?
अ, संविधान तयार करण्यासाठी दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवस लागले.
संविधान दिनाबरोबरच सव्वीस अकरा हा ब्लॅक डे म्हणून पण आपण साजरा करतोय, तर त्याबद्दल काही सांगशील का?
ते माहित
जो मुंबईमध्ये दहशतवादी हल्ला झाला होता, पूर्ण भयानक परिस्थिती तिथं निर्माण झालेली, तर त्याबद्दल काय माहितीये का?
नाही.
सव्वीस अकरा आहे आज. आज स्पेशल काय आहे?
मला त्या काय समजत नाही, त्या पा आमच्या भावापाशी जावा.
आज सव्वीस नोव्हेंबर आहे, तर आ- या दिनास काय महत्व आहे का, काय सांगाल?
आज सव्वीस नोव्हेंबर म्हणजे संविधान दिवस आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहून दिलं आहे त्याच्यावर आतापर्यंत म्हणजे आपल्याला जे काही सवलती मिळाल्यात महिलांना किंवा पुरुषांना किंवा शिक्षणाबाबतीत सर्व काय असेल आणि जे काय घटनेवर संविधानावर जे आता भारत देश चालू आहे ते पूर्ण बऱ्यापैकी मला वाटतं या पूर्ण ऑल इंडिया म्हणण्यापेक्षा पूर्ण भारतात म्हणण्यापेक्षा बऱ्यापैकी अ, ह्या पृथ्वी तलाव मला वाटतं बऱ्यापैकी ह्या संविधानाच्या विचारानं स- बऱ्यापैकी सर्व चालू आहे, एवढंच मी सांगू शकते.
मग हे संविधान तयार करण्यासाठी किती काळ लागला?
तेवढं काय माहिती.
संविधान दिनाबरोबरच अजून एक दिवस आपण साजरा करतोय, त्याबद्दल काय?
सव्वीस सव्वीस अकरा हा जे जो भ्याड हल्ला झाला त्यामध्ये आपले जवान शहीद झाले. हा एक काळा दिवसच आहे, हा एक दिवस आहे त्यामुळे.
आज सव्वीस अकरा, आज काय स्पेशल काय आहे काय?
खास काय खास एवढं स्पेशल असं नाही ते बा कधी काय.
ते अमेरिकेचं झालेलं त्याबद्दल काय?
सव्वीस अकरा.
दहशतवाद झालेला तोच ना, त्याबद्दल काय आता?
कुठं हल्ला कुठं झालेला?
अमेरिकेला, न्यूयॉर्कला.
असं
न्यूयॉर्क अमेरिकेला रे, तिथला आपला.
आपलं इथला ताजला झालेला ते.
नेमकं काय झालेलं त्यावेळी?
दहशतवादी हल्ला.
ह्या हल्ल्याबरोबरच अजून एक दिवस आपण साजरा करतोय, त्याबद्दल काय सांग?
कुठला दिवस? हुतात्मा म्हणून कशाबद्दल खरं?
सव्वीस अकरा, सव्वीस नोव्हेंबर हा आपण संविधान दिन म्हणून साजरा करतोय.
संविधान संविधानबद्दल आपल्याला काय बोलायचं नाही ते.
का?
भारतातील संविधान सगळे विस्कटलेलं आहेत. संविधानानं वाट लागल्या भारताची. बदलू शकत बदलू शकताय संविधान?
संविधान बदलूच शकत नाही, ते संविधान लिहिण्यासाठी.
काय तिथं थांबले म्हणून देशाची प्रगती होईना झालाय.
काका, आज सव्वीस अकरा, काय सांगाल याबद्दल?
काय?
सव्वीस अकरा, आज सव्वीस नोव्हेंबर आहे, काय सांगाल?
त्यावेळेला आपल्याला मुंबईमध्ये बॉम्ब बॉम्बस्फोट झालेला होता सव्वीस अकरास. बरेच लोक मारले गेले होते, हो ना.
तेवढंच अजून कोणता तरी दिवस आपण साजरा करतोय.
दिवस म्हणजे कसला? सव्वीस जानेवारी वगैरे काय?
सव्वीस नोव्हेंबर आज आहे, संविधान दिवस म्हणून आपण साजरा करतोय, तर ते काय सांगाल?
संविधान म्हणून दिवस साजरा करतो आपण ते.
संविधानाबद्दल काय सांगाल तुम्ही? आज सव्वीस नोव्हेंबर आहे, तर याबद्दल काय सांगाल?
सॉरी.
सव्वीस नोव्हेंबर आज काय स्पेशल काय असतं का?
स्पेशल असं काय नाही, संविधान दिन आहे त्याचं स्पेशल असं काय नाही.
संविधानाबद्दल काय सांग?
बाबासाहेब आंबेडकरांनी ते लिहिलंय तेवढंच बोलेन आणि अ, त्यांनी या भारतासाठी आणि अ, जनतेसाठी हे संविधान दिलंय एवढंच बोलेन.
संविधान कधी लागू करण्यात आलं?
अ, संविधान नाही माहिती, सॉरी.
आज सव्वीस अकरा काय स्पेशल काय आहे? काय काय सांगत?
संविधान डे.
संविधान दिन बोला की.
अरे ते बात आहे सगळी वाच तर सांगा. स्पाईक.
संविधान.
संविधान दिन, मग संविधान दिनाबद्दल काय अजून काय सांगशील?
काय नाही.
इथं काय करायला आलेला तुम्ही इथं? सहलीला. आज सव्वीस नोव्हेंबर संविधान दिन म्हणून आपण साजरा करतोय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हम्म? काय सांगाल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल काय सांगाल?
त्यांनी
हम्म, सांग.
त्यांनी भारताचा संविधान लिहिले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी.
ते लागू कधी करण्यात आलं संविधान?
सव्वीस सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे जाणार ना.
सांग मोठ्यानं सांग.
सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास.
आणि हे संविधान लिहिण्यासाठी किती वेळ लागला?
दोन वर्ष वर्ष अकरा महिने.
माहिती. आज सव्वीस अकरा, काय सांगणार सव्वीस अकरा? सव्वीस अकरा.
काळा दिवस आहे काय?
हा.
काळा दिवस.
त्याबद्दल काय सांगशील?
सांग की.
बोला.
अगं तू सांग की.
सांग की सांग.
शहीद झालेला दिवस.
कोण कोण शहीद झालेलं?
काय की.
स- काळा दिवस आहे, त्याच्याबरोबर अजून कोणता तरी दिवस आपण साजरा करतो, तर त्याबद्दल काय सांग?
भारताचं संविधानाचं का? नाही बाई, नाही बाई.
कुणी लिहिलं भारताचं संविधान?
दोन हजार आठ साली आपलं मुंबईत झाला हल्ला, त्याच्यावर आता आपल्याला आठ अं, भावपूर्ण श्रद्धांजली. तर काय आहे त्याच्यावर?
स त्या दिवस तो दिवस आणि अजून एक दिवस आपण साजरा करतो.
सव्वीस आता.
सव्वीस अकराला आपण संविधान दिन म्हणून साजरा करतोय, मग त्याबद्दल काय सांगा? कुणी लिहिलं संविधान?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे.
किती दिवस लागले?
काय नाही कल्पना.
संविधानाचे मूलभूत कर्तव्य काय आहे?
मावशींना काय?
मला काय बोलायला येणार नाही बघ.
सांगा की, संविधानाबद्दल बोलायचं, काय सांगाल?
काय?
संविधान.
मला काय येत नाही ते. हा बघा, यांची मॅडम आहे, त्याला येणार आहे. आहे ए बोल, काय बोलायचं नाही मला येत.
आज सव्वीस अकरा आहे, काय सांगा?
आज सव्वीस नोव्हेंबर हा काळा दिन म्हणून ओळखला जातो. सव्वीस नोव्हेंबर दिवशी दोन हजार कितीला दोन हजार हा सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ.
सोलापूर जिल्हा.
सव्वीस अकरा म्हणजे ते स्वातंत्र्य सैनिकांसाठी तरी हे आहेच, बलिदान दिलं आपल्या देशासाठी त्यांनी, त्यामुळं
अजून काहीतरी आपण साजरं करतोय.
नाही.
आज सव्वीस अकराला आपण संविधान दिन म्हणून साजरा करतोय, तर त्याबद्दल काय सांगा?
नाही, काय नाही.
नाही माहिती. काय सांगा तुम्ही, काय सांगा?
काय?
आज सव्वीस अकरा काय, आज स्पेशल काय आहे का?
नाही, बरं माहित नाही हो, काय सांगता बरं, काय माहित.
दादा, भाऊ, आज सव्वीस अकरा काय सांगशील?
काय काय सांगायचं?
आज सव्वीस अकरा आहे, काय वेगळं काय किंवा स्पेशल काय आहे आज?
स्पेशल असं काय नाही सोडा. आज आमचा पेपर होता, पेपर दिला, भारी वाटलं.
व्हॉट्सअपला स्टेटस बघितलायस काय?
नाही.
व्हॉट्सअप बघितलंच नाहीस तू? रील बघितल्या नाहीस? आज संविधान दिन आहे, काय सांगशील?
कुणी लिहिलं संविधान?
बाबासाहेब आंबेडकरांना.
किती दिवस लागले?
ते काय?
संविधान दिनाबरोबरच आज सव्वीस अकराला दोन हजार आठ साली मुंबईत दहशतवादी हल्ला सुद्धा झाला होता. तो दिवस आपण ब्लॅक डे म्हणून साजरा करतोय. आणि हे संविधान लिहिण्यासाठी बाबासाहेबांना दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस लागले. या होत्या कोल्हापुरातील जनतेच्या काही संमिश्र प्रतिक्रिया. आज सव्वीस नोव्हेंबर सव्वीस नोव्हेंबर हा दिवस आपण अ, संविधान दिन म्हणून साजरा करतोय आणि त्याचबरोबर दहशतवादी हल्ला झालेला तो आपण ब्लॅक डे म्हणून साजरा करतोय. पण कोल्हापुरातील जनतेला हे संविधान दिवस किंवा हा दहशतवादी हल्ला म्हणजे नेमकं काय हे सुद्धा माहिती नाहीये आणि काही लोकांना ह्या अ, दहशतवादी हल्ला, संविधान दिन या सगळ्या प्रतिक्रिया आपण तरुण भारतच्या माध्यमातून आज अ, जाणून घेतल्या. कॅमेरामॅन ऋषिकेश पाटील सोबत मी Divya Kamble, Tarun Bharat Kolhapur.